लोकांच्या वेगळ्या कॉमेंट्स लोकांच्या चांगल्या कॉमेंट्स या सगळ्याची सवय गेल्या बत्तीस वर्षापासून मला आहे त्यामुळे असं नाही होतं की हे सगळं पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये आहे पण तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की एक गावखेड्यातला मुलगा सूरज चव्हाण नावाचा भले तो बिग बॉसचा विनर असेल पण काय आहे की ना रील्स करणं बिग बॉसचा विनर होणं ही एक वेगळी गोष्ट आहे बरोबरीने या इथे सिनेमामध्ये सव्वा दोन तास तुमच्यासमोर सादर करणं ही अत्यंत कठीण गोष्ट माझ्यासमोर होती पण स्वामींची कृपा की मला यानिमित्ताने एक वेगळ्या व्यक्तीबरोबर काम करण्याचं भाग्य मला मिळालं म्हणजे सूरज चव्हाण याच्याबद्दल वेगवेगळ्या मतं लोकांची असू शकतात पण त्याचे जे फॅन्स आहेत किंवा त्याच्यावर प्रेम करणारी लोकं आहेत ती अत्यंत अत्यंत तळागळातून आलेली लोकं आहेत कारण फार लोकांना माहिती नसेल पण यावेळेचा बिग बॉस जेव्हा घडला तेव्हा मी आ... कलर्स मराठीचा हेड होतो आणि कलर्स मराठीचा हेड असल्यामुळे आ, ते सगळं कलर्स मराठीवर सादर करताना मी तिथे स्वतः हजर होतो मला असं वाटतं की सूरज मला जॉईन होतो आहे या निमित्ताने आणि सूरज मला दिसत नाही असतो पण ठीक आहे पुढे दिसशील लोकांना दिसलंयच या निमित्ताने आणि या फीलच्या निमित्ताने हीच खूप मोठी गोष्ट आहे निमित्ताने हीच खूप मोठी गोष्ट आहे एक मिनिट जवळ जवळ वीस बावीस दिवसांनंतर त्याच्या घरी पोचलेला हो आहे जे जेजुरीच्या इकडे त्याचं गाव आहे त्या गावामध्ये त्याला पाठवलंय मी कारण त्याला अजिबातच मी त्याला जाऊ दिलं नव्हतं त्याला जवळजवळ मी कोंडून ठेवलं होतं काय सुरक्ष कोंडून ठेवलं होतं ना तुला <laughs> पण आम्हा दोघांनाही आनंद असाच आहे की या निमित्ताने सूरजला एक वेगळं व्यासपीठ मिळालं सूरज लोकांसमोर पोचला लोकांनी त्याला पाहिलं लोकांनी त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं ज्यांनी ज्यांनी सिनेमा बघितला त्यांनी त्यांनी सूरजचं फारच कौतुक केलं आणि मला त्याच्याबद्दल खूप तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानायचे आहेत काय सूरज कसं वाटतंय मोठ्या पडद्यावर आलं बर सर आनंद आहे म्हणजे मोठ्या लय खुश आहे खुश आहेस आणि आता लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे तुझ्याकडे आहे गावाकडे जोरात आहे पूर्ण जोरात रिस्पॉन्स हवा आहे यासाठी आपण आज दोघही या फेसबुक आपल्या इंस्टाग्रामच्या निमित्ताने आपण लाईव्ह आलेलो आहोत लोकांना एक सांगायला आवडेल की पोरानी ज्याला सिनेमा क्षेत्रातलं किंवा तंत्रातलं काहीही कळत नाही पण या पोरानी इतके कष्ट घेऊन आज हा पोरगा जेव्हा मोठ्या पडद्यावर दिसतो तेव्हा बरेच वेळा माझे पण डोळे भरून येतात मला असं वाटतं की जे आम्ही ठरवले होत ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आमचा सक्सेसफुल झालेला आहे तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिले झापूक झोपूकला या पुढेही द्याल याची खात्री वाटते पण मला एक वेगळा विषय तुमच्या सगळ्यांसमोर मांडायचा आहे कारण काय आहे की ना मी ना काही निगेटिव्ह पॉवर बघतो निगेटिव्ह कॉमेंट्सच्या बघतो सूरजला वाचता येत नाही त्यामुळे सूरज, ना सूरज वाचण्याच्या भानगडीत पडत नाही त्याला काही कळत नाही पण युट्यूबवर किंवा इन्स्टाग्रामवर आपल्याला ज्या काही कॉमेंट्स निगेटिव्ह दिसत आहेत त्या ना मला थोड्याशा ना सूरज बद्दलची काहीतरी वेगळी वेगळी मतं मांडण्याचा प्रयत्न करतायत असं वाटतं आणि ती मतं म्हणजे काय की हा काय माकर तोंडी आहे का हा हा कसला दिसतो हा कसला काळा आहे याला काय येत आहे तो गावखेड्यातून आलाय तो एका गावातून आलाय तो प्रयत्न करतोय तो जे करत होता अगोदर त्याच्यापासून आजपर्यंत त्याची जी प्रगती आहे ही दृष्ट लागण्यासारखी आहे या प्रगतीकडे आपण सगळे काराडोळा करू शकत नाही कारण त्याची जी प्रगती आहे ना ती त्यांनी त्याच्या कष्टाने मिळवलेली आहे मला तुम्हाला सगळ्या लोकांना एकच सांगायचंय की अशा प्रवृत्तींना आताच आपण जर आळा नाही घातला ना तर मग ना महाराष्ट्रातल्या कुठल्याच कोपऱ्यातला मुलगा मोठ्या पडद्यावर येऊ शकणार नाही प्रेक्षक म्हणून आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे सूरजनी मला काही पैसे दिलेले नाहीत या सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे मला पिक्चर करायचं आहे हे ओढे माझे पैसे असे पण मी नट बघितलेले आहेत किंवा अशी पण लोक बघितलेली आहेत जे स्वतः पैसे गुंतवून स्वतःला नट म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात आणि हीच जी लोक ट्रोलर्स असतात जी काही युट्यूबर्स वगैरे असतात ती लोक त्या लोकांना डोक्यावर घेताना पण मी बघितलेली आहेत माझं म्हणणं त्यांनी जे आजपर्यंत व्हिडिओ केले किंवा तो कसा आहे होता याच्यापेक्षा तो या क्षणी सिनेमामध्ये त्यांनी काम कसं केलेलं आहे याच्याकडे ना खूप बायस नजरेने बघण्याची गरज नाहीये की खूप त्यांनी कसं काम केलंय हे लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याची गरज आहे हे बघा त्याच्या चुका असतील तर त्या सांगा कारण तो नट म्हणून आत्ता सुरुवात करतोय तो नट म्हणून आत्ता प्रयत्न करतोय आणि ह्याच्या याच्या पुढे त्याला मोठं अजून करिअर आहे याची मला खात्री आहे पण ज्या पद्धतीने ट्रोलर्स सुरजच्या हात धून मागे लागलेले आहेत आणि मला फॅन्स लोकांना जरा नवल वाटतंय सुरतच्या की सुरजचे फॅन्स कुठे केले तेच कळत नाही ज्या लोकांना अजिबातच ती का उत्तर देत नाहीये ते कळत नाहीये कारण जेव्हा मी बिग बॉस करत होतो तेव्हा सुरतची जी प्रसिद्धी बघितली होती तेव्हा ती तळागाळातली प्रसिद्धी होती आणि ते तळागाळातला माणूस आहे ना तो सुरतच्या मागे होता आज नेमका सुरतच्या पाठीमागे जेव्हा वळून तो बघतोय ना तेव्हा ती माणसं कमी दिसत आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा लोकांना ना, ना वेठीस वेळीच आपण जर तिथल्या तिथे थांबवलं नाही तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो या महाराष्ट्रातल्या गावखेड्यातला माणूस येणार नाही आणि ही गोष्ट ना ही फक्त ना एक सिटी म्हणजे काय म्हणतात शहरांपुरती मर्यादित राहील आणि ती शहरांपुरती मर्यादित राहू नये यासाठी आपण सगळ्या मराठी प्रेक्षकांनी हा प्रयत्न करण्याची गरज आहे माझं म्हणणं आहे की हे काही गाव आणि शहर हा वाद नाहीये पण गावातला मुलगा आपण ऍक्सेप्टच करणार नाही मी केला की ऍक्सेप्ट मी आजपर्यंत जेव्हा हा अठरावा सिनेमा आहे सतरा सिनेमा काम केले ते वेगवेगळी लोकांबरोबर काम केले पण मी कधी हा विचार केला नाहीये की अच्छा, के अच्छा अच्छा सोनाली कुलकर्णी कुठून येते का अच्छा ती पिंपरी चिंचवडामधून येते का मग तिला कशाला घ्यायचं असं नाही केलं किंवा सिद्धार्थ जाधव कुठून येतो तो एकदम बहुजन समाजातला आहे का अच्छा अच्छा तू तिकडून आलाय का त्याला घ्यायचं नाही असा विचार नव्हता केला ते पण नवीनच होते ते पण शिकतच होते आणि आज त्यांची त्याची जी काही प्रगती आहे ती दुष्ट लागण्यासारखी आहे मला खात्री आहे हळूहळू का होईना सूरज त्या लेवलला नक्की पोहोचेल म्हणजे मला कधी कधी पहिल्या टीजरला जेव्हा सूरजला इतकं ट्रोल केलं ट्रेलर आल्यानंतर त्यांचे थोडेसे सूर बदलले आणि सिनेमा आल्यानंतर ना सूर बदलले पण ना तरी सुद्धा सूरजला ठोकायचंय म्हणजे सूर बदलले करत आहे ते बघितल्यानंतर जाणवत आहे की याला वेगळं बोलायचंय पण हा ठरवून सूरज बद्दल वेगळं बोलतोय आणि हे थोडं लागण्यासारखं आहे एक माणूस म्हणून मला लागण्यासारखं आहे आणि जर माणूस म्हणून आपण जर एकमेकांना कनेक्ट नाही करू शकलो ना तर मग आपण कपाळ करून ठेवा असं माझं फॅन्स लोक आज तुझ्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल तुला काय बोलायचंय आहे खर तुम्ही मला एवढी साथ दिली आता मला साथ देण्याची ही लय काय म्हणतात त्याला आता टायमिंग महत्वाची हो वेळ आली आता तुम्ही माझ्या फॅन नो मला साथ द्या फक्त वाईस कारण आपण पिक्चर लय भारी केलाय थिएटर मध्ये जावा तुम्हाला कलन तुमच्या लहान भावाने काम कसं केलंय जापूक झोपूक पिक्चर मध्ये एकदाच थिएटर मध्ये जा विनंती एकदाच फक्त थिएटर मध्ये जा आणि बघून आल्या मला बोला काय पिक्चर केलाय मग एक आणखी एक सूर लोकांमध्ये आहे की अच्छा अच्छा ही अशी फिल्म आहे मला एक युट्यूबरची खूप गंमत वाटते एका टायटल मध्येच लिहिलं होतं केदार शिंदे जिओ सिनिओला ला, चुना लावला आणि काही कोटींची ही फिल्म आहे वगैरे वगैरे आम्हाला माहिती आहे ना मराठी फिल्म कुठली किती पैशांमध्ये होती आणि कशा पद्धतीने ती सादर केली जाते पण या फिल्म मध्ये आम्ही सूरजला सादर करताना ती कुठल्याही लेवलनी एक ब्लॉकबस्टर फिल्म सादर करतो हेच डोक्यात ठेवून केलेलं आहे ज्या पद्धतीचे याच चित्रण झालेलं आहे ज्या पद्धतीची गाणी आहेत गाण्यांना या पद्धतीचा तुम्ही रिस्पॉन्स देत आहे त्यावरून तुम्हाला समजलं पाहिजे की फिल्म कशा पद्धतीची या तीन दिवसामध्ये जी जी लोक बघतायत ती लोक बाहेर येऊन ज्या पद्धतीने कौतुक करतायत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि मी आता तुमच्या सगळ्यांचे प्रश्न घ्यायला तयार आहे तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही मला या या माध्यमातून विचारू शकता मी मी तुमची उत्तरं द्यायला गावी जाऊन बऱ्याच दिवसांनी गावी आल्या बर वाटतय आईला भेटलो मरे माताला आता गावात वाईच फिरतो ना बर वाटत गाव म्हणजे महत्वाचं आहे माझ्यासाठी गाव सिटी नाही आवडत मला नाही आवडत नाही मुंबई दिल्ली पुना काय नाही फक्त इथं खेडे गावातच जन्म झालाय ती सुख भेटते लोक विचारतायत खूप छान आहे गाणं आणि तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला कसं वाटतंय या सगळ्या गोष्टी काय वाटलं वाजीव नाच लईा केलाय वाजीव गाण्या हो। म्हणजे इतका थांबलेला तुमचा सूरज भाऊ पाटण दुखत होती पण तरी थांबला नाही इतका नाचलाय ना तुम्हाला <laughs> दिसलंच असं पिक्चर मध्ये जपफूक काय क्वालिटी नाचल आपल्या <laughs> <laughs> लोकांचं कौतुक पण करणारी लोक खूप आहेत आणि <laughs> लोक म्हणतात की आम्ही फिल्म बघितली आम्हाला खूप आवडली अशा पद्धती सर लोकांना गरीबाचं लेकरूप पुढे केलेलं चांगलं दिसत नाही असं अमित पाटील यांनी लिहिलेलं आहे लोकांना म्हणजे ती लोक कोण आहेत ना त्यांच्याकडे uh, फार आता तुम्ही लक्ष देऊ नका या गरीबाचं पोरग जर पुढे राहायचं असेल तर तुमच्या मित्रमंडळींना आणि तुमच्या घरच्यांना सांगा की तिकीट काढून लवकरात लवकर झापून झुपून बघा कारण ते महत्वाचं आहे हे बघा काय की कोणी कोणाची प्रगती थांबवू शकत नाही आणि कोणी कोणाला बनवू शकत नाही आणि कोणी कोणाला बिघडवू शकत नाही आम्हाला जर जे काही आमचं घडवू शकतात किंवा बिघडवू शकतात हे तुम्ही मायबाप प्रेक्षकात त्यामुळे तुम्ही जर ठरवलं तर आम्ही घडू शकतो आणि तुम्ही जर शेट ठरवलं तर आम्ही बिघडू शकतो मला या सगळ्या आज फेसबुक इंस्टाग्राम लाईव्ह करण्याच्या साठी जो मी प्रयत्न करत होता तो ह्याचसाठी प्रयत्न करत होतो की ना मला ना या तीन दिवसामध्ये ना काही काही लोकांनी काय केलं माहितीये का सकाळी नऊ वाजताचा शो हा पहिला शो असतो आणि सव्वा नऊ ला त्यांनी इमिजिएटली युट्यूबवर त्यांचा रिव्ह्यू दिला मला नव्हतं की पंधरा मिनिटामध्ये अख्खा सिनेमा कसा बघितलाय जो सव्वा दोन तासाचा सिनेमा आहे म्हणजे ठरवूनच ठेवलं होतं की सूरज चव्हाण आणि सूरजला ठोकायचं म्हटलं तर त्याची फिल्म फ्लॉप गेलीच पाहिजे या पद्धतीने विचार करून आपल्या महाराष्ट्रांनी मनाव घेतलं ना आखे गाणे वाजणार झपल डुपल झपक झपक आपल्या महाराष्ट्राचं माय बाप आपली जनता आणि माझं करची विनंती माझं फॅन म्हणजे माझं देव त्यांना लय मानलं त्यांना काळजात ठेवतोय त्यांनी ते एकदा सरावलं ना पिक्चर डॉ किंवा घ्यायचं मग कोणी बी केलं की जेव्हा जो सकाळचा शो असतो त्याच्यामध्ये लोक आता मध्ये येण्याच्या अगोदर लोकांनी त्या सिनेमागृहाचे व्हिडिओ काढले आणि दाखवलं अरे बघा बघा या इथे आता कोणीच नाहीये कुठे गेले सूरजचे सपोर्टर्स कुठे गेले फॅन लोक असे युट्यूबवर पण व्हिडिओ टाकलेले मला की तुझ्या फॅन्स लोकांना एवढं धरतात ही लोक फॅन मला माहिती माझ फोन नाही स्वच आहे त्यांच्यावर लय म्हणजे लय कारण बिग बॉसला त्यांनी इतका सपोर्ट केलाय ना सगळ्या टॉपचं वोटिंग होत म्हणून बिग बॉस ची टॉप माझ्या फॅन मला जिंकली तरी मी त्यांना म्हणतो की तुमच्यामध्ये काय हा सोडत नाही तर कोण मला कोण इच होत तुमच्या मधलं महाराष्ट्रात आपल्या सॉंग पहिले रिलीज केलं असतं तर आपला मूवी आणखी सुपर हिटर हिट झाला असता पण ते पहिलेच रिलीज झाले मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत युट्यूबवर जर तुम्ही त्याची रिव्ह्यूज बघितली किंवा व्ह्यूज बघितली हे अत्यंत म्हणजे जवळजवळ पन्नास लाखाच्या वर लोकांनी ते गाणं बघितलेलं आहे त्यामुळे पन्नास लाखाच्या वर प्रेक्षकांपर्यंत ते गाणं नक्कीच पोहोचलेलं आहे आम्ही अजून तर पिक्चर नाही पाहिला पण मोबाईल वरती सगळं बघायला उत्सुक आहेत हेच प्रॉब्लेम आहे आपल्या मराठी लोक आपल्या मराठी माणसांनी ना फोन मध्ये नाही बघितलं पाहिजे भावांना समजून घ्या माझ्या तायांना मोबाईल मध्ये फोन पिक्चर बघा नको नका बघो फोनवर फोन वर कोणी बी बघत पण थिएटर मध्ये जाऊन बघ मजा आहे काय उपयोग आहे मेहनतीला तुम्ही वाव द्या ना काय तुम्ही असं भारी बनवली आहे मी तीन वेळेस पाहिली महादेव गोरी थँक्यू व्हेरी मच अजून तुमच्या मित्रमंडळींना आणि घरच्यांना घेऊन जा आणि फिल्म दाखवा एक नंबर चित्रपट आहे सर आम्ही कालच एक रील पाठवणार होते त्यात एवढे ट्रोल केले त्यांना तुम्ही उत्तर द्या प्लीज कशाला उत्तर द्यायचं उत्तर तुम्ही द्यायचं सिनेमा बघून कारण काय ट्रोल करणारे ट्रोल करणारच आहे पण जोपर्यंत तुम्ही सूरजच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहत नाही आणि तुम्ही त्याचा सिनेमा बघत नाही पण माझं म्हणणं काय माहिती का सिनेमा बघून ट्रोल करा कराटिंग केली असेल तर सांगा त्याला की सूरज तू वाईट ऍक्टिंग केली पिक्चर बघा थिएटर मधून बाहेर या मग काय बोलायचं ती बोला पण पिक्चर मध्ये थिएटर मध्ये कालपासून तिकीट भेटेना हाऊसफुल आहे पुण्यात वा काय माहिती ना सूरज साठी मला वाईट वाटत तरी काल त्याचा चेहरा जो अख्खा उतरला होता संध्याकाळी कारण ना पद्धतीने लोक ठरवून त्याला एकदा एक असं काम नाही त्याला पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत असं वाटल्यानंतर मला असं वाटलं की खरंच आता बोलण्याची गरज आहे आणि सूरजच्या लोकांना सांगायची गरज आहे की ए, हे बरोबर नाहीये ही लोक ठरवून सूरजला इतकं नाही वाईट ठरवू शकत मला चांगला अभिनय आणि वाईट अभिनय कळतो ना थोडा तरी माझ्यावर विश्वास असेलच ना इतके फिल्म्स मी केलेले इतकी नाटक केली आहेत इतके सिरियल्स केले सूरजनी त्याच्या पद्धतीने अप्रतिम काम केलेलं आहे पण कोणी कुणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही हा माकरतोंडे आहे हा काळा आहे हा काय बोलतो हा भोगडा बोलतो अरे त्याचे कष्ट तर बघा त्यांनी काम केलेलं तर बघा आणि जोपर्यंत ते तुम्ही बघत नाही